प्रतापगडावरील अवैध अतिक्रमण हटविण्यासाठी 2004 साली विश्व हिंदू परिषदेच्या नेतृत्वात मोठे आंदोलन केले गेले. त्या आंदोलनात तत्कालीन सरकारने आंदोलकांवर व आंदोलनात सहभाग नसलेल्या अनेक कार्यकर्त्यांना हेतुपुरस्सर गोवण्याकरिता व त्यांचे जीवन उद्ध्वस्त करण्याकरिता त्यांच्यावर आवश्यक नसलेले कलमे लावण्यात आले आणि त्यानंतर ही केस चालविली गेली नाही. त्यामुळे तत्कालीन शासन व प्रशासनाचा दुष्ट हेतू सिद्ध होतो. ही केस मागे घेण्याकरिता व सर्वांना निर्दोष मुक्त करण्याकरिता विश्व हिंदू परिषदेने सतत पाठपुरावा केला. विश्व हिंदू परिषदेच्या या पाठपुराव्यामुळे 2020मध्ये एक अध्यादेश काढण्यात आला, ज्याची अंमलबजावणी 2021मध्ये करण्यात आली. अध्यादेशानुसार आरोपींनी पाठपुरावा करून व सर्व कायदेशीर बाबी पूर्ण करून अनेक आंदोलकांवरील खटले मागे घेण्यात आले, परंतु ही केस कायम राहिली. या अध्यादेशाचा आधार घेऊन वर्तमान गृहमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांनी न्यायालयाला एक पत्र देऊन ही केस सर्व कायदेशीर बाबी तपासून बरखास्त करण्यात आली. त्यासाठी माननीय मुख्यमंत्री व दोन्ही माननीय उपमुख्यमंत्री व महाराष्ट्र शासन व प्रशासन यांचे विश्व हिंदू परिषदेतर्फे हार्दिक आभार व आंदोलनकर्ते कार्यकर्त्यांचे अभिनंदन.